आज आपण 5 दिवसांच्या 5 वेगळ्या वेगळ्या टिफिन रेसिपीज पाहणार आहोत. तर ह्या टिफिन रेसिपीज तुमच्या मुलांना नक्की आवडतील. तर चला आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. इथे मी उकडलेले 2 ते 3 बटाटे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकलेले आहेत, मीठ घालायचं आहे आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. हे सर्व आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि याचे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे सर्व बॉल तळून घ्यायचे आहेत. हे पहा अशा पद्धतीने हे पोटॅटो बॉल्स तुमच्या मुलांना नक्की आवडतील आणि तुम्ही हे त्यांना टिफिनला पण देऊ शकता किंवा हे नाश्त्याला पण आपण बनवू शकतो. आता इथे मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक आणि आपल्या आवडत्या भाज्या घालून तेल मीठ घालून मिरची घालून फ्राय करून तुम्ही असं मुलांना पोळीवर घालून देऊ शकता. हे पहा, मुले ही पोळी नक्की फिनिश करून येतील. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की ट्राय करा. हेल्दी रेसिपी आहे आणि मुलांना भाज्या पण खायला मिळतील. आता इथे मी बटाटा घेतलेला आहे उकडलेलं, त्यामध्ये कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला आवडतील त्या पद्धतीने आपण याला आकार देऊन घेणार आहोत. हे पहा, मी असे लांबट आकाराचं बनवून घेतलेलं आहे. आता आपण याला ब्रेडवरती ठेवून घेणार आहोत. इथे मी ब्रेडचे स्लाइस अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला फोल्ड करून हे अशा पद्धतीने ब्रेड बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता याला तळून घेणार आहोत आपण. इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि छान अशी हे तळून घ्यायचे आहेत. तर हे ब्रेड बॉल किंवा ब्रेड रोल मुलांना खूप आवडतील. हे तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा हे तुम्ही नाश्त्याला पण बनवून खाऊ शकता. खूप झटपट अशी ही होते रेसिपी. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की टिफिनमध्ये बनवून द्या. आता इथे मी चणे शिजवून घेतलेले आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी, कांदा घालायचा आहे, थोडा लसण घालायचा आहे, हळद घालायची आहे, थोडंसं इथं बारीक कट केलेलं टोमॅटो घालायचं आहे. हे सर्व आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी चणे उकडून घेतलेले होते ते घालायचे आहेत, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि चांगलं असं याला आपण परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये तिखट घालायचं आहे. तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकतात की मुलं कितपत तिखट खातात त्यानुसार इथं आपण तिखटाचं प्रमाण घालायचं आहे. किंवा हे तुम्ही असं तेला मिठात पण बनवून दिले ना तर खूप छान लागतात. वरतून कोथिंबीर ॲड करायची आहे. तयार झालेले आहेत. हे पहा आपला मसाला चणा. हे चणे तुम्ही टिफिनला किंवा नाश्त्याला दोन्हीसाठी पण बनवू शकता.
आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण ब्रेड घालणार आहोत. ब्रेड चांगला भिजवून घ्यायचा आहे आणि याला तव्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार ते कांदा, कोथिंबीर, टोमॅटो तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यावरती घालू शकतात. कोथिंबीर घालायचं आहे, थोडे मसाले आणि मीठ घालून याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडं बटर घालायचं आहे, थोडं तेल घालायचं आहे आणि याला छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने हे भाजायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही डेकोरेट करून मुलांना हे सॉससोबत खायला देऊ शकतात. तर तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.